कधी कधी तुमचं चांगुलपणच तुमच्यासाठी संकट ठरतं आणि कधी कधी तेच संकट तुमचं आयुष्य सुंदर बनवतं. कदाचित तुम्हाला या गोष्टीची जाणीव माझी पूर्ण कहाणी ऐकल्यावरच होईल. आजही मला तो दिवस स्पष्ट आठवतो, जेव्हा एका छोट्या जीवाला मी माझ्या कुशीत धरून एका अस्वच्छ झोपडीत जमिनीवर पडले होते. मला अजिबात कल्पना नव्हती की माझ्यासोबत पुढे काय होणार आहे. अचानक मला माझ्याजवळ काहीतरी हालचाल जाणवली आणि मी हादरून गेले. त्या क्षणी मला ती वस्तू खूपच भयानक वाटली होती. हे सांगणं योग्य आहे की नाही याचा विचार करत मी खूपच घाबरले होते. पण थोड्याच वेळात मला कळलं की मी या जगातील सगळ्यात भाग्यवान स्त्री बनणार आहे. माझं नाव गायत्री आहे आणि माझी गोष्ट एका साध्या मुलीची गोष्ट आहे. मी मोठमोठे स्वप्न पाहिली होती, पण नशिबाने मला अशा वाटेवर उभं केलं जिथे स्वप्नांचं अस्तित्व दुःख आणि वेदनांमध्ये हरवून गेलं होतं. माझं लग्न माझ्यापेक्षा 15 वर्षांनी मोठ्या माणसाशी झालं. माझ्या घरच्यांनी त्याच्या चांगल्या कमाईकडे पाहून लग्न ठरवलं होतं. मला वाटलं की कदाचित माझ्या आयुष्याचं सुख याच्यामध्येच असेल, पण माझा हा गैरसमज फार लवकर दूर झाला. लग्नानंतर मी एका संयुक्त कुटुंबाचा भाग झाले. घरात माझी सासू, नंदा, धीर, जाऊबाई आणि त्यांची मुलं होती. मला असं वाटायचं की मी एका मोठ्या गोंधळात अडकले आहे, जिथे प्रत्येक जण मला आपल्या मर्जीप्रमाणे वागवण्याचा प्रयत्न करत होता. माझा दिवस कामाने सुरू व्हायचा आणि थकव्यावर संपायचा. सकाळपासून रात्रीपर्यंत फक्त कामच काम असायचं. प्रत्येक वेळी कुणाचं तरी बोलणं, कुणाच्या तरी तक्रारी आणि टोमणे ऐकावे लागत. माझी सासू आणि नंदा मला वारंवार आठवण करून द्यायच्या की मी गरीब घरातून आले आहे आणि हुंडा न आणल्याचा टोमणा प्रत्येक गोष्टीत मला सहन करावा लागायचा. माझा नवरा शिवा, जो माझ्या आयुष्याचा आधार असायला हवा होता, तोच माझं दुःख अजून वाढवायचा. तो माझ्यावर अनेक प्रकारचे अन्याय करत असे. नवरा म्हणून त्याला माझ्यावर वर्चस्व गाजवण्याचा हक्क आहे असंच तो वागायचा. त्याचा माझ्याशी वागणारा स्वभाव अत्यंत कठोर आणि अपमानास्पद होता. मी माझं मन कोणाशी मोकळं करावं हेच कळत नव्हतं. जेव्हा केव्हा मी कोणाकडे काही सांगायचा प्रयत्न केला तेव्हा मला नेहमीच हेच उत्तर मिळायचं की नवऱ्याला तेवढा अधिकार आहे आणि पत्नीने सहनशील असलंच पाहिजे. मीही मनाला समजावत राहिले की कदाचित काळ बदलल्यावर सगळं ठीक होईल. माझ्या मनात एक आशा होती की मूल झाल्यानंतर माझ्या आयुष्यात सुख परत येईल. मी स्वतःशी विचार करायचे की जर मी मूल जन्माला घातलं तर सगळं प्रेम आणि लक्ष त्यावर केंद्रित करेल. पण ही आशाही हळूहळू धूसर होऊ लागली, कारण माझा नवरा माझ्या जवळही येत नसे आणि त्याच्याकडून काही अपेक्षा ठेवणंही व्यर्थ होतं. मी अनेकदा विचार केला की माझ्या वैवाहिक आयुष्याबद्दल कोणाला सांगावं, पण लगेच मनात येई की माझ्या बोलण्यावर कोण विश्वास ठेवेल, कारण बाहेरून पाहता तो अगदी सामान्य पुरुषासारखा वाटायचा. एका दिवशी मी बाजारात उभं राहून स्वयंपाकाचं सामान घेत होते, तेव्हा एक अनोळखी बाई माझ्या जवळ आली आणि मला नीट निहाळू लागली. ती म्हणाली, तू शिवाची पत्नी आहेस ना?
मी थोडी आश्चर्यचकित झाले आणि तिला विचारलं, तुला माझी ओळख कशी? ती म्हणाली, मी तुझा फोटो पाहिला आहे. मी तिला सांगितलं की मी तिला ओळखत नाही, पण तिच्या पुढच्या शब्दांनी माझ्या काळजाचा ठोकाच चुकला. ती म्हणाली की मी तुझ्या पतीची पहिली पत्नी आहे. हे ऐकून माझे पाय जणू जमिनीत रुतून गेले. मी गोंधळून आणि थोडी घाबरून तिच्याकडे पाहतच राहिले. ती म्हणाली की शिवा एक निष्फळ पुरुष आहे. तो तुला कधीही आई होण्याचं सुख देऊ शकत नाही. बाहेरून तो पुरुष म्हणून वागतो, आपल्या आई वडिलांचा आणि बहिणींचा ऐकतो, पण आपल्या बायकोवर अत्याचार करतो. त्याला वाटतं की असं केल्याने तो खरा पुरुष ठरेल. त्याचे कुटुंबीय त्याला असं वागण्यास प्रवृत्त करतात, जेणेकरून त्याच्या उणीवा कोणत्याही स्त्रीला लक्षात येऊ नये. ती पुढे म्हणाली की त्याने माझ्यावरही खूप अत्याचार केले होते, त्यामुळे मी त्याला घटस्फोट दिला, कारण तो कधीही बाप बनू शकत नव्हता आणि मी माझं आयुष्य वाया जाण्यापासून वाचवलं. हे ऐकून माझ्या डोळ्यांसमोर अंधार आला. मी तिला सांगितलं की मला याबद्दल काहीच माहिती नव्हतं. ती म्हणाली की मला खूप वाईट वाटतं की त्या लोकांनी तुला फसवलं. तू अजून तरुण आहेस, सुंदर आहेस, तुला त्याच्यापासून वेगळं होणं चांगलं ठरेल. मी फक्त तुझ्या भल्यासाठीच सांगते. तुला पाहून मला माझा भूतकाळ आठवला. तूही माझ्यासारखीच त्रासलेली दिसतेस. संधीचा फायदा घेत स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न कर. हे तिच्या बोलण्यातून कळून आलं होतं. पण त्यावेळी मी तिच्याशी जास्त काही बोलले नाही. घरी परत आले तेव्हा मात्र मनावर एक मोठं ओझं होतं. माझ्या मनात सतत विचार येत होता की या लोकांनी माझ्याशी इतका मोठा खोटेपणा का केला? माझी फसवणूक करून लग्न का केलं? मला या सापळ्यात का अडकवलं? मी खूप त्रस्त झाले होते. माझ्या आयुष्याचा असा निर्णय खोट्या गोष्टींवर का घेतला गेला याचे उत्तर कुणाकडेच नव्हते. रात्री सगळे झोपल्यानंतर मी एकटी बसून अश्रूंनी मनाचा भार हलका करत होते. आता मला काय करावं हा विचार सतत माझ्या डोक्यात चालू होता. मी या नात्यात अडकून आयुष्य वाया घालवायचं का, की नव्या पद्धतीने स्वतःचं आयुष्य पुन्हा सुरू करण्याची हिंमत करावी? हे माझ्या आयुष्याचं एक वळण होतं, जिथे मी पहिल्यांदा स्वतःसाठी विचार करत होते. पण या वळणावर काय निर्णय घ्यायचा हे मात्र अजून ठरवलं नव्हतं. मी माझ्या आई वडिलांची सगळ्यात लहान मुलगी होते. आम्ही 5 बहिणी होतो. आमचं घर गरिबीचं होतं, पण आई वडिलांनी आम्हा सगळ्यांना खूप प्रेमाने वाढवलं होतं. माझ्या 3 मोठ्या बहिणींचं लग्न झालं होतं आणि त्या आपल्या संसारात रमल्या होत्या. पण जेव्हा मला समजलं की माझ्या नवऱ्याला आधीच एक पत्नी आहे आणि तो कधीही पिता होऊ शकत नाही, तेव्हा माझी संपूर्ण दुनिया काळोखात गेली. शक्य आहे की मी त्याच्यासोबत प्रेमाने राहू शकले असते जर त्यांनी मला सत्य सांगितलं असतं आणि माझ्याजवळ आपलं मन मोकळं केलं असतं. कदाचित आम्ही मित्रांसारखं पूर्ण आयुष्य काढू शकलो असतो. पण त्याच्या स्वभावात खूप राग आणि अहंकार होता. तो स्वतःच्या कमीपणाला कधीही मान्य करू इच्छित नव्हता. त्याला वाटायचं की तो पुरुष आहे आणि त्याच्या कमतरतेबद्दल कोणी बोलणं त्याला सहन होत नव्हतं. त्याच्या मनात हे ठाम झालं होतं की स्त्रियांवर अन्याय करून तो स्वतःचं पुरुषत्व सिद्ध करू शकतो.
हीच त्याची वाईट सवय त्याला तर उद्ध्वस्त करतच होती, पण त्याचबरोबर त्याच्याशी लग्न केलेल्यांचंही आयुष्य उद्ध्वस्त होत होतं. हे सगळं विचार करताना माझ्या मनात सतत विचार येत होता की मी सुद्धा त्याच्यापासून वेगळी होऊन माझं नवीन आयुष्य सुरू करावं. त्यामुळे मी माझ्या आई वडिलांशी हे सगळं सांगण्याचा निर्णय घेतला. पण लगेचच माझ्या मनात विचार आला की ते आधीच किती अडचणींना सामोरं जात आहेत, त्यांच्यावर अजून ओझं टाकणं योग्य ठरणार नाही. हीच गोष्ट मनात ठेवून मी माझ्या मोठ्या बहिणीशी बोलण्याचा निर्णय घेतला. ती मोठी होती आणि मला वाटलं की ती माझं म्हणणं समजून घेईल आणि मला मदत करेल. जेव्हा मी तिला सगळं सांगितलं तेव्हा तिने एक अशी गोष्ट सांगितली ज्यामुळे माझ्या मनावरचा ओझा अजूनच वाढला. ती म्हणाली, हे बघ गायत्री, आपण गरीब आहोत. तुला माहित आहे तुझं लग्न हुंडा न देता कसं जमलं. अशा नाती सहजासहजी मिळत नाही. आता जर तू हा संसार सोडून परत आलीस तर तुझं पुन्हा लग्न कोण करेल? आपल्या आई वडिलांची आधीच खूप अडचण आहे आणि अजून तुझी धाकटी बहीण अविवाहित आहे, तिच्या लग्नाचं काय होईल? मी आश्चर्याने तिचं बोलणं ऐकत होते. मला वाटलं होतं की ती माझ्या वेदना समजून घेईल, पण तिने माझ्या यातना दुर्लक्षित करून वास्तव झाकत बोलायला सुरुवात केली. ती म्हणाली की प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही उणीव असतेच, पण याचा अर्थ असा नाही की घर सोडून द्यावं. जर तू विचारशील की मी आनंदी आहे का, तर माझं उत्तरही नाहीच असेल. मी देखील आनंदी नाही. माझी 3 मुलं आहेत आणि तुझा मेहुणा मला खूप त्रास देतो. माझे सासरचे लोक सुद्धा मला खूप छळतात. तू कल्पनाही करू शकत नाहीस. उलट तू सुदैवी आहेस, कारण तुला मुलांना वाढवायचा त्रास नाही. तुझं आयुष्य शांतपणे जग आणि देवावर विश्वास ठेव. वेळेनुसार सगळं काही ठीक होईल. माझ्या बहिणीच्या या गोष्टी माझ्या मनावर एक मोठं ओझं बनून राहिल्या. मी तिला काहीच उत्तर देऊ शकले नाही. मला वाटलं होतं की ती मोठी बहीण म्हणून माझ्या अडचणी सोडवण्यात मदत करेल, पण तिने मला आणखीनच गोंधळात टाकलं. मी त्या क्षणी गप्प बसले, पण माझ्या मनात एक मोठं वादळ उठत होतं. मी घरी परतले तेव्हा मनाला एक विचित्र पोकळी जाणवली. माझ्या मनात विचार चालू झाले की माझ्या बहिणीने जे काही सांगितलं ते खरं आहे का? मला या अडचणींमध्ये तडजोड करूनच जगावं लागेल का? पण माझ्या आजूबाजूला पाहिलं तेव्हा जाणवलं की ही आपल्या जगाचीच कटू सत्यता आहे. माझ्या आजूबाजूच्या स्त्रियाही त्यांच्या आयुष्यात कितीही अडचणींना तोंड देत आपलं आयुष्य काढत होते. मला वाटलं की कदाचित हीच माझी नियती आहे आणि देव मला या बलिदानाचं काहीतरी फळ नक्कीच देईल. पण काळ पुढे सरकत गेला आणि परिस्थिती आणखीनच बिकट होत गेली. माझा नवरा आणि सासरचे लोक माझ्याबद्दल नवा अपवाद पसरवू लागले. ते म्हणू लागले की मी वंध्य आहे, त्यांच्या वारसाला जन्म देऊ शकत नाही. हे ऐकून माझं मन पुरतं तुटून गेलं. मला चांगलं माहित होतं की समस्या माझ्यात नव्हती तर माझ्या नवऱ्यात होती.
त्याने स्वतः मला कधीच हे सांगितलं नव्हतं, पण त्याच्या पहिल्या पत्नीच्या तोंडून मी हे ऐकलं होतं. त्याने ही गोष्ट माझ्यापासून लपवली होती आणि उलट मला बदनाम करत होता की मी वंद्य आहे. कारण या 5 वर्षात त्याने मला कधीच तो आनंद दिला नव्हता जो एका पती पत्नीच्या नात्यात असतो. तो फक्त माझ्याशी भांडण तंटा करत असे आणि त्याच्या आई बहिणींच्या सांगण्यावरून माझ्यावर हात उचलत असे. त्याला वाटत असे की असं केल्याने त्याची मर्दानगी सिद्ध होईल. त्याने कधीच आपल्या कमतरतेबद्दल आपल्या घरच्यांशी चर्चा केली नव्हती. आता तर तो स्वतःच्या आई आणि बहिणींसोबत मिळून मलाच दोष देत होता. मी या सगळ्याबाबत कोणाकडे बोलणार आणि काय सांगणार? मी फक्त हैराण होऊन त्यांच्या डोळ्यांकडे पाहत राहायचे. मनात विचार करायचे की तो कसल्या तोंडाने मला हे बोलतोय. त्याला स्वतःच माहीत आहे की तो कधीच बाप होऊ शकत नाही, पण त्याच्या वागण्यात कधीच पश्चातापाची खंत व्यक्त करणारी भावना नव्हती. उलट मला टोमणे देऊन मला आणखी तोडायचा प्रयत्न करायचा. माझे सासरचे लोक सुद्धा यात काही मागे नव्हते. ते सुद्धा सतत मला दोष देत होते. म्हणायचे की तुझ्यामुळे आमच्या मुलाचं नाव खराब होत आहे, कारण तू आमच्या घराला वारस देऊ शकत नाहीस. त्यांच्या या बोलण्याने माझं मन होतं की त्यांना स्पष्टपणे सांगावं की तुमचं लक्ष तुमच्या मुलाकडे द्या आणि सत्याला सामोरं जा. पण मी चुपच राहायची. माझ्याकडे कोणताच आधार नव्हता जो माझ्या शब्दांना समजून घेईल किंवा मला न्याय देईल. या सगळ्या गोष्टी सहन करताना माझं मन, माझी आत्मा पूर्णपणे रिकामी झाली होती. मी वारंवार स्वतःला समजवायचे की कदाचित देव माझ्या बलिदानाचं फळ नक्कीच देईल. पण दिवसेंदिवस माझ्या आशा कमी होत चालल्या होत्या. माझ्या डोळ्यांसमोर सगळं जसंच्या तसं राहिलं नव्हतं, तर परिस्थिती आणखीनच बिकट होत चालली होती. माझं आयुष्य एका गोल वर्तुळात अडकून पडलं होतं, जिथं ना कुठलं नातं होतं ना कोणतीही आशा. माझ्या मनात वारंवार हा प्रश्न येत होता की माझं आयुष्य असंच चालू राहणार का? मला अशा निर्दयी माणसांमध्ये कायमचं हे दुःख सहन करावं लागणार का? पण या प्रश्नाचं उत्तर मात्र कुठेच मिळत नव्हतं. मी एकटीच माझ्या दुःखाशी झुंज देत होती आणि नेहमी देवाकडे प्रार्थना करायची की मला या परीक्षा संपवून शांतता दे. पण त्या परीक्षा संपण्याऐवजी दिवसेंदिवस वाढतच चालल्या होत्या. म्हणतात ना, प्रत्येक स्त्री आई असते, पण प्रत्येक स्त्रीच्या मनात आईचं हृदय असतंच असं नाही. माझ्यात मात्र ते हृदय होतं. मी नेहमीच मुलांवर मनापासून प्रेम केलं होतं. माझ्या मनात मुलांसाठी एक वेगळी ओढ होती. जणू तेच माझ्या आयुष्याचा आनंदाचा किरण होते. जेव्हा मी माझ्या बहिणींच्या मुलांना मांडीवर घेत असे आणि त्यांना हसताना खेळताना पाहायचे, तेव्हा माझ्या मनात यायचं की माझेही स्वतःचे मूल असते, त्यांच्यावर मी माझ्या जीवापेक्षाही जास्त प्रेम केलं असतं. लग्नानंतर ही इच्छा आणखीनच तीव्र झाली.
मला नेहमी वाटायचं की जर माझी स्वतःची मुलं असती तर कदाचित त्यांच्यासोबत मी माझं आयुष्य आनंदात घालवू शकेन. पण जेव्हा मला कळलं की माझ्या पतीमध्येच ती कमतरता आहे ज्यामुळे मी कधीही आई होऊ शकत नाही, तेव्हा माझ्या मनावर जणू आकाशच कोसळलं. ही गोष्ट माझ्या आयुष्याचे सगळे स्वप्न मोडून गेलीच, पण त्यासोबतच माझं धैर्यही उद्ध्वस्त झालं. ही सत्यता समजल्यानंतर मुलांसाठी माझं प्रेम आणखीनच वाढलं. जिथे कुठे मी एखाद्या मुलाला पाहायचे तिथं माझं मन भरून येत असे. मला वाटायचं की कधीतरी हे रिकामपण भरून निघेल. माझं मन नेहमीच हेच म्हणत होतं की माझी स्वतःची मुलं असावी जी माझ्या आयुष्याला आनंदाने फुलवतील. पण सत्य असं होतं की माझ्या पतीसोबत हे कधी शक्य होऊ शकत नव्हतं. वास्तवात माझं आयुष्य एक भयानक नरक बनलं होतं. माझा पती शिवा हा एक स्वार्थी आणि निर्दयी व्यक्ती होता. त्याच्या मनात ना माझ्याविषयी आदर होता ना प्रेम. मी जाणून होते की तो चांगला माणूस नाही, पण तरीही माझ्या मनात ही एकच इच्छा होती की जर माझी स्वतःची मुलं असती तर कदाचित माझ्या आयुष्याचा अर्थ बदलला असता. त्यांच्या सहवासात माझं मन रमलं असतं आणि कदाचित त्यांच्या मदतीने मी माझ्या आयुष्यातल्या दुःखांना सहन करण्याचं धैर्य जमवलं असतं. एकदा मी रागाच्या भरात माझ्या पतीला सांगितलं की मला सोडून द्या, तुमच्यासोबत आयुष्य घालवणं ही माझ्यासाठी शिक्षाच आहे. माझं बोलणं ऐकून तो रागाने चिडून गेला आणि लगेचच उत्तर दिलं की मी तुला सोडायला एक क्षणही लावणार नाही, पण त्यानंतर तुझं काय होईल? त्याचं हे बोलणं माझ्या मनाला चिरत गेलं. त्याने पुढं असंही म्हटलं की आपल्या लग्नाला 7 वर्ष झाली आणि या 7 वर्षात तू माझा वारस जन्माला घातलेला नाहीस. तुला काय वाटतं, मी तुला सोडून दिलं तर तुझं लग्न होईल का? तुला कोणी विचारेल? मी तुझ्यावर वंध्यत्वाचा शिक्का मारेन आणि मग पाहू तुला कोण लग्नासाठी विचारतं. हा माणूस ज्याच्यात स्वतः इतकी मोठी उणीव आहे तो दुसऱ्यांवर आरोप कसा करू शकतो? त्याला अशी धमकी देताना जरा तरी लाज कशी वाटली नाही? मी विचार करत राहिले की त्याला खरंच विश्वास आहे का की त्याला तिसरी पत्नीही मिळेल? हा माणूस इतका बेधडक आणि निर्दयी कसा होऊ शकतो? माझ्या अस्वस्थतेचा त्याला कणभरही फरक पडत नव्हता. एक दिवस माझ्या मनात धैर्य निर्माण झालं आणि मी रागाच्या भरात त्याला सांगितलं की मला माहित आहे की तुझी पहिली पत्नी तुला याच कारणामुळे सोडून गेली, कारण तू स्वतः अपत्यहीन आहेस. हे ऐकून तो रागाने लालबुंद झाला आणि उलट माझ्यावरच आरोप करू लागला. तो म्हणाला की मी खोटं बोलते आणि त्याच्यावर चुकीचे आरोप करते. रागाच्या भरात त्याने माझ्या चेहऱ्यावर जोरात थप्पड मारली. त्याच्या या वागण्याने माझ्या मनाला धक्काच बसला. आत्मा हादरून गेला. हा तोच माणूस होता जो माझ्यावर प्रेम असल्याचा दावा करत होता आणि तोच माझ्याशी असं वागू शकतो यावर माझा विश्वासच बसत नव्हता. माझं आयुष्य दिवसेंदिवस अधिकच कठीण आणि रंगहीन होत चाललं होतं. या घरात माझी किंमत कोणाच्याच दृष्टीने नव्हती. घरात इतर सुना होत्या, पण सगळे घरकाम मला दिलं जायचं. बाथरूम साफ करण्याची जबाबदारी फक्त माझ्यावर टाकली गेली होती.
मला नेहमी सांगितलं जायचं की तुझ्या मर्यादेत राहा. इतकंच नाही तर घराबाहेरचं काम, कचरा उचलणं आणि त्याला कचरा पेटीत टाकण्यासाठी लांबवर नेणं हे सुद्धा माझंच काम होतं. ती जागा खूप दूर आणि अतिशय घाणेरडी होती, पण मला वारंवार तेच करायला भाग पाडलं जात होतं. मला या कामाचा प्रचंड तिरस्कार होता, पण दुसरा कुठलाच पर्याय नव्हता. हे सगळं माझ्यासाठी एक जिवंत नरक होतं, पण मी चुपचाप सगळं सहन करत राहिले. माझं आयुष्य म्हणजे एक न संपणारं दुःख झालं होतं. मी विचार करायचे की हे आयुष्य असंच नरकासारखं चालू राहील का? माझं मन कायम निराशेने भरलेलं असायचं. तरी सुद्धा माझ्या डोळ्यात आशेचा छोटासा किरण शिल्लक होता. मी नेहमी देवाकडे प्रार्थना करायचे की तो मला या परीक्षातून मुक्त करेल आणि माझ्या आयुष्याला आनंदाने भरून टाकेल. पण परिस्थिती अशी होती की प्रत्येक प्रार्थनेच्या उत्तरात अधिक दुःख आणि वेदना मिळत होत्या. आजपर्यंत मला कधीच कळलं नव्हतं की माझं आयुष्य या अशा कठीण परीक्षांच्या मार्गावर का नेलं गेलं होतं. माझ्या जीवनातील आनंदाचे सगळे रंग कायमचे हरवले होते. किंवा कधीतरी या सगळ्या संकटामुळे मला काही सुख मिळेल का, हा प्रश्न आजही माझ्या मनात घुमत होता. माझा नवरा एका कार्यालयात काम करत होता आणि त्याची बदली आदेश दुसऱ्या शहरात झालं होतं. तिथे त्याला 2-3 वर्ष लागणार होती. त्याच्या जाण्याच्या बातमीने मला ना काही विशेष आनंद झाला ना काही दुःख. पण जाताना त्याने मला एवढी मोकळीक मात्र दिली होती की मी माझ्या आईच्या घरी जाऊन राहू शकते. ही परवानगी मला खूप मोठं समाधान वाटलं. माझ्या आईच्या घरी जाऊन काही काळ घालवणं हे माझ्यासाठी फारच शांततेचं होतं, कारण तिथे किमान माझ्या मनातील वेदना ऐकणारा तरी कोणी होता. मी माझ्या आई वडिलांच्या घरी जाण्याचं ठरवलं होतं, पण परिस्थिती नेहमी माझ्या बाजूने नसायचीच. हिवाळ्याचा काळ आला होता आणि माझ्याकडे घालण्यासाठी व्यवस्थित स्वेटरही नव्हते. या बाबतीत माझ्या नवऱ्याला काहीही फरक पडत नव्हता. मी जगते की मरते याचं त्याला काहीही सोयर सुतक नव्हतं. त्यानं कधीही मला काही विकत घेऊन दिलं नव्हतं. अशा परिस्थितीत हिवाळ्यातल्या थंडीला तोंड देणं ही एक वेगळीच परीक्षा ठरली होती. माझी धाकटी जाऊ मला दया येऊन तिचे जुने कपडे मला द्यायची. ती लग्न होऊन आली तेव्हा माझ्यासारखीच बारीक होती. तिची 2 मुलं झाल्यानंतर ती जरा जाड झाली होती. आधी तिचे कपडे मला अगदी मापाचे असायचे, पण आता तिच्या जाड होण्यामुळे ते कपडे मला खूप सैल पडायचे. पण माझी मजबुरी होती म्हणून मी तिचे कपडे घालायचे. थंडीपासून स्वतःचं संरक्षण करणं मला गरजेचं होतं. तिचा स्वेटर घातल्यावर मीही इतकी जाडसर दिसायचे की आयुष्यात माझा चेहराच ओळखू यायचा नाही. आज एक साधासाच दिवस होता, पण मला घराचा कचरा उचलून दूर नेऊन टाकायचा होता. कचऱ्याच्या दुर्गंधीनं माझा जीव कासावीस व्हायचा. मी माझ्या नशिबाला दोष देत कचऱ्याची पिशवी उचलून ती दूर कचऱ्याच्या टोपलीत टाकायची. हा माझा रोजचा नित्यक्रम होता. आज मी नेहमीप्रमाणे कचरादानात कचरा टाकण्यासाठी गेले होते. कचऱ्याने भरलेली पिशवी टाकत असताना मला आतून बाळाच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. मला वाटलं कदाचित हा माझा भ्रम आहे.
कारण मी सतत माझ्या बाळाविषयी विचार करत असते. म्हणूनच कदाचित मला हा आवाज ऐकू येत होता. पण तो आवाज सतत येतच होता. त्यामुळे मी थांबले आणि आश्चर्याने आजूबाजूला पाहू लागले की आवाज कुठून येत होता. तिथे तर जवळपास कोणताही माणूस किंवा घर नव्हतं. मी स्वतःलाच समजावलं की इथे बाळ असण्याची शक्यताच नाही. पण तरीही माझं मन अस्वस्थ होतं. मी पुन्हा कान लावून आवाज ऐकण्याचा प्रयत्न केला. तोच आवाज पुन्हा ऐकू आला, अगदी जसं एखादं बाळ जोरजोराने रडत असेल. माझं मन म्हणू लागलं की कचरादानात डोकावून पाहावं. मी कचरादानात डोकावून पाहिलं तेव्हा माझा जीव पुरता हादरलाच. खरंच तिथे एक नवजात अर्भक होतं, जे कदाचित 2-3 दिवसांपूर्वी जन्मलेलं होतं. त्याची नाळ देखील कापलेली नव्हती आणि त्याला तिथे कचऱ्यात फेकून दिला गेलं होतं. जर मी तिथे वेळेवर पोचले नसते तर कदाचित अर्ध्या तासात त्याचा मृत्यू झाला असता, कारण त्याची अवस्था खूपच वाईट होती. मी लगेच ते बाळ उचललं आणि माझ्या छातीशी धरलं. जवळच एक नर्स राहायची, तिच्याकडे मी धावतच गेले. ती नर्स मला ओळखत होती. ती आधीही माझ्या जावयांच्या बाळातपणासाठी आमच्या घरी आली होती. ती माझ्या परिस्थितीविषयीही जाणून होती. तिने माझी खूप मदत केली. ती नर्स त्या बाळासाठी खूप मदत करत होती. तिने बाळाला औषधे दिली, इंजेक्शन दिलं आणि दूध पाजलं. त्यानंतर ती म्हणाली की कदाचित देवाने हे बाळ तुझ्यासाठीच पाठवलं आहे. बघ, आता तुझं घर आणि संसारही सुरळीत होईल आणि तू आनंदाने तुझ्या नवऱ्यासोबत चांगलं आयुष्य जगशील. मी तिला माझ्या नवऱ्याबद्दलच्या सत्य परिस्थितीची माहिती दिली तेव्हा ती देखील थक्क झाली. मी तिला सांगितलं की माझ्या आणि माझ्या नवऱ्यामध्ये आजवर शारीरिक संबंध देखील झालेले नाही. कदाचित तो यासाठी सक्षम नाही आणि त्याचा दोष लपवण्यासाठी त्याने माझ्यावरच आरोप केले आहेत. हे ऐकून ती नर्स काही वेळ शांत राहिली आणि म्हणाली की आता तू काय करणार? मी तिला उत्तर दिलं की तुम्ही माझ्यासाठी एवढं काही केलं त्याबद्दल तुमचं मनापासून आभार, पण हे बाळ मी सासरी घेऊन गेले तर सगळे माझ्यावरच आरोप करतील, मी तिथूनही बाहेर काढले जाईल. त्यामुळे आता मी वेगळा मार्ग निवडेन. आजपासून माझं आयुष्य फक्त या बाळासाठीच असेल. त्या नर्सने बाळासाठी खूप काही सामान दिलं. तिच्या घरातून बाळाला घेऊन मी निघाले. पण मला अजूनही कळत नव्हतं की मी पुढे कुठे जावं. सगळीकडे माझ्या विरोधातच लोक होते. बाळाला घेऊन मी रस्त्याच्या कडेला चालत चालत थांबले. एका ठिकाणी एक झोपडी दिसली. थकलेल्या अवस्थेत मी तिथे जाऊन बसले. समोर पाहिलं तर एक माणूस बेशुद्ध अवस्थेत पडलेला होता. त्याचा पोशाख पाहता वाटत होतं की तो चांगल्या घरचा आहे, पण 2-3 दिवसांपासून तिथं बेशुद्ध अवस्थेत पडलेला आहे. त्याचे चांगले बूट, बेल्ट आणि टायसह सूट त्याच्या स्थितीबद्दल वेगळंच सांगत होते. मी त्याच्या तोंडात थोडं पाणी घातलं तेव्हा तो हळू शुद्धीवर आला. काही वेळातच तो पूर्णपणे भानावर आला. तो उठून बसल्यानंतर खूप घाबरला होता, कारण तो 2 दिवसांपासून बेशुद्ध होता. त्याच्याकडे काहीच उरलं नव्हतं, कारण चोरांनी त्याला गुंगीचा रुमाल सुंगवला होता आणि त्याचा सगळा ऐवज लुटून घेतला होता. चोरांनी त्याला या झोपडीत फेकून दिलं होतं. त्याने जेव्हा आपली पूर्ण कथा सांगितली तेव्हा मी ते ऐकून थक्क झाले.
त्याच्या नजरेस माझ्या मांडीवर असलेलं बाळ पडलं. तो विचारू लागला की तू इथे कशी आलीस? मी देखील त्याला माझ्या आयुष्याची कहाणी सांगितली. तोही ऐकून हादरला आणि म्हणाला की आता तू कुठे जाणार आहेस? त्याने विचारलं की जर तुला काही हरकत नसेल तर तू माझ्यासोबत चलशील का? आधी आपण पोलीस ठाण्यात जाऊ, कारण माझा मोबाईल, पर्स आणि बाकी सगळं चोरांनी लुटलं आहे. मी एका कंपनीत व्यवस्थापक आहे, पण वाटेत चोरांनी माझं सर्व काही लुटून मला गुंगीचं औषध देऊन या झोपडीत आणून सोडलं आहे. तो पुढे म्हणाला की माझं स्वतःचं घर आहे, पण मी अजूनही अविवाहित आहे. मी अनाथ आहे. या जगात माझा कोणीच नाही जे माझं ऐकेल किंवा माझी काळजी घेईल. त्याचं बोलणं ऐकल्यानंतर मी विचार केला की हे त्याचा प्रस्ताव माझ्यासाठी आणि या बाळासाठी खूप चांगला ठरेल. त्यानुसार आम्ही तिघही त्या झोपडीतून गणेशच्या घरी गेलो. मी त्याच्यासोबतच राहू लागले. बाळाची आणि त्याची काळजी घेत राहिले. एक दिवस गणेश म्हणाला की तू माझ्याशी लग्न करशील का? त्याचं बोलणं ऐकून मी थक्क झाले. हा प्रस्ताव माझ्यासाठी खूप मोठा होता आणि या बाळाच्या उज्ज्वल भविष्यासाठीही खूप महत्वाचा होता. शेवटी मी गणेश सोबत लग्न केलं. त्या दिवसानंतर माझ्या आयुष्यात आलेल्या तीन व्यक्तींमुळे माझं आयुष्य पूर्णपणे बदलून गेलं. सगळ्यात पहिले तो छोटा बाळ माझ्या आयुष्यात आला, ज्याने माझ्या आयुष्याला नवं वळण दिलं. त्यानंतर ती नर्स होती, जिने माझ्या कठीण काळात मला मदत केली. तिच्या चांगुलपणामुळे माझा दृष्टिकोन बदलला आणि मला पुन्हा वाटलं की या जगात अजूनही चांगले लोक आहेत. माझा दुसरा पती गणेश याने मला आणि त्या बाळाला आपल्या आयुष्याचा भाग मानलं. त्याने फक्त मला नाही तर त्या बाळालाही आपल्या हृदयात स्थान दिलं. गणेश खरोखरच चांगल्या स्वभावाचा माणूस होता, ज्याने माझं आयुष्य नव्याने घडवलं. मला आता अभिमान वाटतो की मी अशा व्यक्तीची निवड केली ज्याच्या मनात प्रामाणिकपणा आणि प्रेम आहे. मी त्या बाळाला आईसारखं जपलं आणि त्याच्या हास्यातून मला माझ्या आयुष्याचं प्रतिबिंब दिसलं. मला जाणवलं की माणुसकीचं खरं सौंदर्य म्हणजे इतरांसाठी प्रेम आणि सहानुभूती ठेवणं. आज मी विचार करते तेव्हा मला अभिमान वाटतो की मी त्या बाळासाठी ती प्रेमळ माया दिली, जी एक आई आपल्या मुलाला देते. आता माझ्या आयुष्यात आनंद आहे आणि मी लवकरच आई होणार आहे. मला माहित आहे की हा माझ्या आयुष्याचा एक नवा अध्याय आहे, जिथे माझ्या नशिबाने मला एकाच वेळी अनेक आनंद दिले आहेत. माझ्या या प्रवासाने मला शिकवलं की जर आपण या जगात चांगुलपणा शोधला तर तो आपल्याला नक्कीच सापडतो आणि जर आपण इतरांसाठी चांगल्या हेतूने काही केलं तर त्याचा योग्य परतावा आपल्याला हमखास मिळतो. आज माझ्या आयुष्यात शांतता आणि समाधान आहे आणि मला माहित आहे की माझं आयुष्य आता एका नवीन प्रकाशाने उजळून निघालं आहे. शेवटी मला असं म्हणायचं आहे की प्रत्येक स्त्री आई असतेच, पण प्रत्येक स्त्रीमध्ये आईचं हृदय असतंच असं नाही. ती सुद्धा एक स्त्री होती जिने त्या बाळाला कचऱ्याच्या डब्यात टाकून दिलं होतं, पण देवाच्या कृपेने ते बाळ मला सापडलं. आयुष्यात कधी कधी इतक्या मोठ्या अडचणी येतात की आपण खूपच हतबल वाटतो, पण देवाची लीला फार मोठी असते. क्षणात तो आपलं नशीब बदलून टाकतो.
हे बाळ माझ्या आयुष्याचा भाग बनून माझ्या मनात प्रेम, महत्व आणि शांतीची नवी लाट घेऊन आलं. आता मी गणेशच्या बाळाची आई होणार आहे. गणेश देखील या बाळावर खूप प्रेम करतो. तो म्हणतो की मी सुद्धा अनाथ आहे. मला माहित नाही माझे आई वडील कोण आहेत, कारण मी लहानपणापासूनच अनाथ आश्रमात वाढलो आहे. म्हणूनच मला या बाळामध्ये स्वतःचं प्रतिबिंब दिसतं. हे बाळ माझ्या आयुष्याचा आनंद आहे आणि तू माझ्या आयुष्यात येऊन माझं आयुष्य सुंदर केलंस. शिवाने मला घटस्फोट दिला होता. तो म्हणाला होता की मी वंद्य आहे, पण काहीच दिवसात त्याच्या चेहऱ्यावर सत्याचा तमाशा बसणार होता, कारण खरा दोष त्याच्यातच होता. तो एक पुरुष म्हणून जन्माला आला होता, पण त्याला स्त्रियांना सन्मान देणं अजिबात जमत नव्हतं. तर मित्रांनो, आता तुम्हीच सांगा, मी गणेश सोबत लग्न केलं ते योग्य होतं की अयोग्य? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींशी शेअर करा. आणि हो, अजून तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि रोजच्या कथेसोबत. धन्यवाद.